नमस्कार, माझं नाव शुभरा रविंद्र कुलकर्णी आहे. मी पाचव्या वर्गात शिकते. मी आपल्यास दोन श्लोक सादर करत आहे. पहिला श्लोक: अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. याचा अर्थ असा आहे, अज्ञानरूपी अंधकारातून ज्ञानरूपी उजेडाकडे घेऊन जाणारे, ज्यांनी ज्ञानरूपी काजळ माझ्या डोळ्यात घातले, अशा त्या गुरूंना माझा नमस्कार असो. दुसरा श्लोक: माता शत्रुपिता वैरी येन बालो न पाठयता न शोभते सभामध्ये हंसमध्ये बको यतः. याचा अर्थ असा आहे, ज्या मुलाचे आई वडील हे त्या मुलाचे शत्रू आहे, जे आपल्या मुलाला शिक्षणापासून वंचित ठेवतात, शाळेत पाठवत नाही. जसे हंसांच्या सभेत बगळा शोभून दिसत नाही, तसेच शिक्षणाशिवाय माणूस शोभून दिसत नाही. धन्यवाद.